मंत्रालयात गुंडांचा वावर असताना पाहायला मिळत होता किंवा मंत्रालयाच्या आवारात काही गुंडांनी रील्स बनवल्या होत्या, ज्याची चर्चा रंगली होती, ज्याच्या अनेक बातम्या झाल्या आणि आता मात्र राज्य सरकारला यामुळे कुठेतरी जाग आल्याचं पाहायला मिळतंय. कारण आता मंत्रालयात किंवा मंत्रालयाच्या आवारात रिल्स बनवण्यावर बंदी घालण्यात आली आहे. या ज्या व्हिडिओ होत्या त्या व्हायरल झाल्यानंतर आता तातडीनं ही बंदी लावण्यात आलेली आहे. काही पुण्यातले जे गुंड आहेत, जे जामिनावर सुटलेले आहेत, त्यांनी या मंत्रालयाच्या आवारात रील केल्याचं उघड झालं होतं. या ज्या रील आहेत त्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्या होत्या आणि अनेकांनी या व्हिडिओजवर प्रश्न उपस्थित केले होते की मंत्रालयासारख्या इमारतीत किंवा इमारतीच्या आवारात अशी कुख्यात गुंड जर रील्स करत असतील तर सुरक्षेचा प्रश्न काय, जन राज्यातील जनतेचा राज्यातील जनता कशी सुरक्षित राहील असा प्रश्न समाज माध्यमांवर उपस्थित केला जात होता. आणि ह्या ज्या व्हिडिओ ज्या व्हायरल झाल्या त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांच्यावर सुद्धा सर्व स्तरातून टीका होताना पाहायला मिळाली. आणि अशातच आता हा निर्णय घेण्यात आला आहे. पोलिसांनी इथं आता तातडीनं बंदी आणलेली आहे. मंत्रालयाच्या इमारत फोटो काढण्यावर सुद्धा आता बंदी घालण्यात आलेली आहे. याशिवाय आपण पाहिलं की हे जे पुण्यातले काही कुख्यात गुंड होते त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही भेट घेतल्याचा काही फोटो व्हायरल झाला होता. याशिवाय मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या यांच्याही एका पुण्यातल्या गुंडानं भेट घेतली असल्याचा फोटो व्हायरल झाला होता. वर्षा निवासस्थानीही भेट घेतली घेतली असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. याशिवाय उपमुख्यमंत्री अजित पवार यांचाही अशाच प्रकारचा एक फोटो किंवा अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार यांचा सुद्धा असा कुख्यात गुंडांसोबत संबंध असल्याचा एक फोटो व्हायरल झाला होता. आणि अशातच या गुंडांच्या रील सुद्धा व्हायरल झाल्या होत्या, ज्यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत सातत्याने टीका करताना पाहायला मिळाले. मागच्या काही दिवसांपासून संजय राऊत रोज एक एक फोटो ट्विट करत होते आणि महाराष्ट्रात गुंडांनी गुंडांसाठी चालवलेलं हे राज्य आहे, या राज्याचं काय होणार असं कुठेतरी भीती किंवा राज्यातल्या जनतेचं काय होणार असा सवाल संजय राऊत यांच्याकडून उपस्थित केला जात होता. याशिवाय विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार असतील त्यांनी सुद्धा यावरून टीका केली होती. आणि अशातच आपण पाहतोय की आता मंत्रालयात रील्स बनवण्यावर ही बंदी घालण्यात आलेली आहे. अनेक ठिकाणी अशा प्रकारे रील्स व्हायरल झाल्याचं पाहायला मिळालं होतं. विजय वडेट्टीवार यांनी गुंड nilesh ghaywalचे काही रील्स जे आहेत ते सोशल मीडियावर शेअर केले होते आणि याबाबत त्यांनी सरकारला प्रश्न निर्माण केला होता. गुंडांना राजाश्रय मिळतोय की काय असा सवाल त्यांनी विचारला होता आणि सरकारवर टीका केली होती. त्यामुळे आता मंत्रालयाच्या आवारात रील्स बनवायला परवानगी देऊ नका अशा सूचना ज्या आहेत ते त्या वरिष्ठ पोलिसांकडून आल्याचं पाहायला मिळतंय. मंत्रालयात बंदोबस्ताला असलेले जे पोलीस असतात त्यांना अशा प्रकारे सूचना दिल्याची ही माहिती मिळते. मंत्रालयात आल्यावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तसंच इतर मंत्रालयातल्या जे दालन असतील त्या दालनासमोर फोटो आणि किंवा सेल्फी काढण्याचा प्रयत्न जर कोणी केला तर त्यांना त्यांच्यावर त्यांना बंदी घाला अशा प्रकारच्या या सूचना आहेत. आणि आता याकडे पोलीस प्रशासन नेमकं यावर कशी पाळत ठेवणार किंवा कोणत्या भूमिका किंवा कोणती कारवाई केली जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.